आज या ठिकाणी आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं बबनराव लोणीकर आमदार यांचा जाहीर निषेध करीत आहोत. शेतकऱ्यांच्या विषयी अपमानास्पद वक्तव्य करून शेतकऱ्यांना जणू काही सरकारच पोसत असल्यासारखं ते बेताल वक्तव्य करत आहेत. आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, सरकारच्या या 10 वर्षाच्या PM किसान योजनेच्या अगोदर काय शेतकरी जगत नव्हता का, का उघड्यावर होता? मला एवढं सांगायचं आहे, पावसाळी अधिवेशनापूर्वी सरकारनं त्यांना तात्काळ निलंबित करावं. जर नाही निलंबित केलं तर महाराष्ट्रभर आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तीव्र निदर्शनं करणार. सरकारनं एवढी 10 वर्षात प्रचंड महागाई केलेली आहे. शेतकऱ्यांची खतं असतील, हे बी बियाणं असेल, लागवडीचा खर्च असेल, हा शेतमजुरी असेल, हा सगळा खर्च शेतकऱ्याचा उत्पादन खर्च दुप्पट झालेला आहे. मग सरकारनं 2014च्या निवडणुकीच्या अगोदर एक घोषणा केली होती की आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू. स्वामीनाथन आयोग तर लागू केलाच नाही. मग शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार कसं? आणि मग सरकारनं असं एका बाजूने अनुदान द्यायचं आणि म्हणायचं की आम्ही बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान करायचा, हे आम्हाला चालणार नाही. आम्हाला एकच पाहिजे, भीक नको, आमच्या घामाचा दाम आम्हाला मिळाला पाहिजे, एवढं या ठिकाणी मला सांगायचं आहे. आणि सरकारनं लवकरात लवकर या आमदाराचा राजीनामा घेऊन हकालपट्टी त्वरित करावी. आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही विधानभवनामध्ये प्रवेश करणार आणि सरकारचा जाहीर निषेध करणार, एवढं या ठिकाणी मी गंभीर इशारा देतो.
आज या ठिकाणी आमच्या केंद्रीय अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी बबनराव लोणीकर हे आमदार जे बेताल वक्तव्य केले की त्यांनी काही नुसते शेतकऱ्यालाच बेताल वक्तव्य केले नसून सर्व मतदारांचा पण अपमान केलेला आहे. मतदारासने आम्हीच पोचतो असं त्यांचं म्हणणं आहे. आज जवळपास आमदार व खासदार जे दौरे करतात त्याच्यावर हजारो कोटीचा रुपये खर्च येतो, पण त्याबद्दल हे आव शब्द काढत नाही की आमचा खर्च एवढा होतो. मात्र शेतकऱ्याला कुठं 6,000 रुपये, कुठं 3,000 रुपये दिले जात आहेत, त्यावर बेताल वक्तव्य केले जात आहे. तसेच कुणाचीही मागणी नव्हती की आम्हाला 6,000 रुपये वार्षिक द्या, किंवा लाडक्या बहिणीची पण अशी मागणी नव्हती की आम्हाला 1,500 रुपये द्या. ह्यांनी ह्यांच्या फायद्यासाठी मतदानासाठी हे केलेले उद्योग आहेत. वास्तविक आता शेतकऱ्याला जर वर काढायचं असेल किंवा सर्वसामान्य माणसाला रोजगार निर्मिती करायचं असेल यावर ह्या सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे होतं. परंतु आम्ही तुमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे असं दावून उपकार केल्याची भाषा लोणीकर असो, कोकाटे असो किंवा इतर राम कदमसारखे आमदार असो, हे बेताल झालेले आहेत आणि प्रत्येक वेळेला सर्वसामान्य लोकांचा अपमान करत आहेत, तसेच शेतकऱ्याचाही अपमान करत आहेत. हा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. येत्या अधिवेशनात बळीराजा शेतकरी संघटना, विरोधी पक्ष हे सगळे मिळून ह्या लोणीकर यांचा राजीनामा मागतील. तसेच मंत्री कोकाटे यांचाही मागेच आम्ही राजीनामा मागितलेला आहे, तोही आज पावतर राजीनामा दिला गेला. मजूर हे सरकार मुजोगिरी करत आहे. मुजोरी त्यांची आपण सर्वांनी एकत्र येऊन उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. तसेच कर्जमाफीचं आश्वासन या सरकारनं दिलं होतं, ना की शेतकऱ्यांना मागितलं होतं. मी शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करत आहे की शेतकऱ्यांनी वारंवार आपल्यावर होणारा अपमान किंवा मतदारावर असो किंवा शेतकऱ्यावर अपमान असो, हा सहन करू नये. तरी या सरकारला जागोजाग जाब विचारावा. संबंधित आमदार, संबंधित खासदार या संदर्भामध्ये उठाव करतील, विरोधी असतील तर ते उठाव करतील आणि जे त्यांच्या सरकारमध्ये सामील असतील त्यांनी त्याचा निषेध करावा व एकत्र येऊन या सर्वांनी विधानसभेत संबंधित कोकाटे मंत्री, जे कृषी मंत्री कोकाटे आहेत, ते मागे शेतकऱ्यांना असाच अपमान केला होता, तसंच लोणीकरांनी पण तोच अपमान केलेला आहे. ह्या दोघांचा पावसाळी अधिवेशनामध्ये राजीनामा घ्या, एवढीच मी ह्या ठिकाणी माफक अपेक्षा करतो.